गणाधीश
गणाधीश दोनीश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ आनंद या राघवाचा. श्रीराम. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जगी तोचितो मानवी धन्य होतो. श्रीराम. उपासनेला दृढ चालवावे, गुरुदेव संतासी सदा नवावे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.
मैत्रिणींनो नमस्कार. कलासंगम ग्रुप एन फोर छत्रपती संभाजीनगर यांचेकडून जो रामस्तुती कार्यक्रम सादर होत आहे त्या कार्यक्रमात मी या ग्रुपचे अध्यक्ष असो मुग्धा श्रीराम कुलकर्णी आमच्या संपूर्ण टीमसह आपले सहस्त्र सहर्ष स्वागत करीत आहे. नुकतीच रामनवमी झाली, आज हनुमान जयंती आहे, तर आजच्या या मंगलदिनी आपण रामस्तुती या कार्यक्रमात वेगवेगळी रामाच्या जीवनावर आधारित अशी निरनिराळी गाणी सादर करणार आहोत. कार्यक्रमाला सुरुवातीला थोडंसं रामनामाचं महत्त्व सांगणार आहे. ही राम नाम नौका भवसागरी तराया, ही ओळ ज्या भजनातील आहे ते कोणी लिहिलं आहे ते माहिती नाही, पण रचनाकाराला मात्र साक्षात दंडवत, कारण हे भजन आत्मभान जागृत करते, रामनामाचं महत्त्व किती आहे ते दाखवते. रामनाम घेतले की भवसागर पार करून आपण मोक्षपदाला जातो. म्हणजेच राम हे केवळ नाम नाही तर हा एक मंत्र आहे, ती एक परमशक्ती आहे. रामापेक्षाही प्रभावी त्यांचं नाव आहे.
राम हा एक महामंत्रही आहे. राम या शब्दाचे उच्चारण आपण किती वेळा करतो त्यावर त्याचे अर्थ होतात. जसे की हे राम असं उच्चारलं की आपली सगळी दुःख दूर होतात. राम राम याचा उच्चार अभिवादन किंवा नमस्कार दर्शवतो. राम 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 असं तीन वेळा उच्चारलं तर संवेदना जागृत होते. राम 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 हे चार वेळा उद्गारले तर भजन होतं आणि राम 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 हे पाच वेळा उच्चारले तर तारक मंत्र तयार होतो. हा तारक मंत्र जीवनरक्षक अशा सकारात्मक ऊर्जेचा संचार निर्माण करतो. ध्वनी आणि विज्ञानाशी जे लोक परिचित आहेत त्यांचं असं मत आहे की राम हा शब्द उच्चारला की वारा किंवा वाळू यावर एक विशिष्ट आकृती तयार होते. अत्यंत सकारात्मक असा प्रभाव रामनामाने पडतो. त्यामुळे रामनामाचा जप केल्याने जीवनाचे कल्याण होते. राम म्हणजे सगळ्या सजीवातील चेतना आहे आणि म्हणूनच राम हा जसा जप आहे तसाच तो एक तारक मंत्र देखील आहे. कार्यक्रमात या तारक मंत्राचे उच्चारण करून आपण आपला कार्यक्रम सुरू करत आहोत. तर ऐकूया तारक मंत्र, राम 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 नाम तारकम.
राम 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 नाम तारकम. राम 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 नाम तारकम. राम कृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकम. राम कृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकम. राम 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 नाम तारकम. राम कृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकम. जानकी मनोहरं सर्वलोकनायकं. जानकी मनोहरं सर्वलोकनायकं. शङ्करादिसेव्यमान पुण्यनाम कीर्तनं. शङ्करादिसेव्यमान पुण्यनाम कीर्तनं. राम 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 नाम तारकं. राम कृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकम्.
राजमन्त्ररूपकं राम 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 नाम तारकं राम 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 नाम तारकं रामकृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकं रामकृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकं रामकृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकम्.
प्रभु रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की, बजरंग बली की.